श्री गुरुशरणम. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. श्री श्री गुरवे नमः. वर्षप्रतिपदा, नवीन वर्षाचा आरंभ, यासाठी प्रत्येक भारतवासीय आपापल्या घरामध्ये ब्रह्मध्वजाची स्थापना करतो. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलं कुरु. हा श्लोक सर्वांनी ब्रह्मध्वजाची स्थापना केल्यानंतर म्हणावयाचा आहे. याचा अर्थ असा, ब्रह्मध्वज नमस्ते अस्तु, तुला माझा नमस्कार असो. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद, सर्व प्रकारचं चांगलं फल देणारा तू आहेस, असा पहिल्या ओळीचा हा अर्थ आहे. त्यानंतर प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम, या प्राप्त झालेल्या नवीन वर्षाच्या निमित्तानं मदगृहे, माझ्या घरामध्ये आपण मंगल करावं, अशी मंगल प्रार्थना या दिवशी प्रत्येकाने आपापल्या घरी सहकुटुंब सहपरिवार करावयाची आहे. आणि नंतर त्या ब्रह्मध्वजाची पूजा, त्याला नैवेद्य वगैरे पारंपरिक पद्धतीनं करावयाचा, ही आपली भारतीयांची परंपरा आहे, असं या ठिकाणी मी मुद्दामून नमूद करतो. सर्व श्री वासुदेव निवासचे विश्वस्त मंडळ, हितचिंतक, साधक, बंधुवर्ग जे जे म्हणून जिज्ञासू आहेत, या सर्वांना नवीन वर्षाच्या निमित्तानं पीठस्थ देवता श्री स्वामी महाराज आणि महाराजांचे आशीर्वाद देताना मला अतिशय आनंद होत आहे. श्री गुरुदेव दत्त.